ब्राह्मण सभा मंगलधाम आयोजित ॲडव्होकेट PR Mundargi स्मृती बुद्धिबळ स्पर्धा Kolhapur आत पार पडली. या स्पर्धेत अनुजा कोळी, आदित्य कदम अजिंक्य ठरले. संभाजीनगरची भूमिका वागळे आणि मुंबईचा रेयांश व्यंकट उपविजेते ठरले. आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ गुणांक स्पर्धेत Kolhapur च्या विवान सोनी आणि शौर्य बांगडी यांची राज्य संघात निवड झाली आहे. अखिल भारतीय बुद्धिबळ संघटना तसंच महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेनं चेस असोसिएशन Kolhapur च्या वतीनं ब्राह्मण सभा मंगलधाममध्ये ॲडव्होकेट PR Mundargi स्मृती बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन केलं होतं. अंतिम आठव्या फेरीत मुलांच्या गटात 11वा मानांकित मुंबईचा आदित्य कदम आणि मुंबईच्याच रेयांश व्यंकट यांच्यातील डाव बरोबरीनं सुटला. आदित्यनं 7 गुणांसह अजिंक्यपद पटकावलं. रेयांशला 6.30 गुणांसह 40 बकोल सरस टायब्रेक गुणांमुळे उपविजेतेपद मिळालं. Kolhapur च्या शौर्य बागडियानं मुंबईच्या निर्वाण शहाला बरोबरीत रोखलं. Kolhapur च्या विमान सोनीनं नागपूरच्या महाराज सिंगला पराभूत केलं, तर नागपूरच्या कुशाग्र पालिवालनं मुंबईच्या विहान अग्रवालवर विजय मिळवला. रेयांश व्यंकट, कुशाग्र पालिवाल, विवान सोनी आणि शौर्य बागडिया या चौघांना समान 6.5 गुण झाल्यामुळं बकोल्स टायब्रेक गुणांनुसार अनुक्रमे दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा क्रमांक देण्यात आला. मुलींच्या गटात अंतिम आठव्या फेरीमध्ये संभाजीनगरची भूमिका वागळे आणि ठाण्याची उत्तरा कार्तिक यांच्यातील डाव बरोबरीत सुटला. सांगलीच्या अनुजा कोळीनं रायगडच्या व्याघ्रा बैजूला बरोबरीत रोखलं. दोघींचे समान 6.5 गुण झाल्यानं सरस बकोल्स टायब्रेक गुणांनुसार अनुजानं अजिंक्यपदाला गवसणी घातली. आंतरराष्ट्रीय गुणांकन स्पर्धेतील यशानं Kolhapur च्या विवान सोनीची राज्य बुद्धिबळ संघात निवड झाली आहे.